मोर्चा जे काय त्यांनी सांगितलं की हे मुख मोर्चा नाहीत हे मुके मोर्चा असं कार्टून करून दाखवलं त्यांनी कार्टून तर त्याची दखल घ्यावी पावसाळी अधिवेशनात मराठा आरक्षणा संदर्भात आमदार भरत शेठ गोगावले यांनी सभागृहात मराठ्यांची बाजू जोरदारपणे मांडली आणि विरोधकांनी आपली भूमिका स्पष्ट करावे असे ठणकावून सांगितले चला तर पाहूया भरत गोगावले काय म्हणतात ते माझी विनंती आपल्या सभागृहाला या ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावे का हा खुलासा पहिला विरोधकांनी करावा की काल जे काय मिटिंगला येऊ शकले नाहीत त्याचा खुलासा त्यांनी करावा त्यानंतर जरांगे पाटलांना आमची विनंती आहे की सर्व पक्ष नेत्यांना जरांगे पाटलांनी विचारावं की त्यांची भूमिका या विरोधकांची नेमकी काय आहे ते त्यांनी विचारावं त्यानंतर जे काय पदेटीवार हे त्या दिवशी एका हाकेना भेटायला गेले होते तेव्हा त्यांच्या डोळ्यातून जे काय आसरू आश्... आले होते ते अश्रू नेमकं मग होते का हो कसले होते त्यानंतर जे मोर्चे निघाले या सत्तावन नेते जे काय त्यांनी सांगितलं की हे मूग मोर्चे नाहीत हे मुख्य मोर्चे आहेत असं कार्टून करून दाखवलं त्यांनी कार्टून तर त्याची दखल घ्यावी आणि अध्यक्ष महोदय आमची विनंती आहे की शरद पवार भारतामध्ये ज्यावेळेला काही गोष्टी होत्या त्यावेळेला त्यांनी का केलं नाहीत आणि म्हणून आमचा सवाल आहे की त्यांना हे ओबीसीतून आरक्षण द्यावं हे ते त्यांना मान्य आहे का हे ते त्यांनी विचार करावी आणि जनांच्या बाडलांना विचारावं की सगळ्या नेत्यांना विचारा की तुम्ही मंडळीने हे जे काय सांगतायत तर ते काल मीटिंगला का आले नाहीत ह्याचा त्यांनी खुलासा करावा जे आता बोंबडता आहेत ओरखत आहेत त्यांनी त्याचा खुलासा करावा की ते म्हणून आमचा सवाल आहे त्यांना बोलण्याचा अधिकार नाही असं माझी तुम्हाला विनंती आहे नेते मोर्चाला करून जे कार्टून काढून दाखवलं मराठ्यांबद्दल बोलण्याचा म्हणून माझा तुम्हाला सवाल आहे की त्यांना विचारा की त्यांचं म्हणणं काय ते तर मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनेल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील